पत्रकारिता ही केवळ माहिती देण्याचे साधन नाही, तर ती समाजात परिवर्तन घडवण्याची ताकद बाळगणारी एक चळवळ आहे. सत्याचा धांडोळा घेऊन अन्यायाविरोधात लढण्याची पत्रकाराची भूमिका समाजासाठी फार महत्त्वाची असते. या भूमिकेला योग्य न्याय देणाऱ्या, ओबीसींच्या हक्कांसाठी सतत झगडणाऱ्या आणि निर्भीड पत्रकारितेचा आदर्श उभा करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार नितीन बोराटे यांचे कार्य निश्चितच गौरवास्पद आहे. नितीन बोराटे यांनी प्रिंट मीडियामध्ये आपली कारकिर्दी सुरू केली आणि नंतर डिजिटल माध्यमांमध्येही आपला ठसा उमटवला. TV9 मराठीच्या शाखा 9चे पुणे जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांनी दोन हाणा पण मला पुढारी म्हणा ही सुमारे 300 भागांची विशेष मालिका तयार केली. या मालिकेच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकला आणि अन्यायग्रस्त जनतेला हक्काची व्यासपीठ उपलब्ध करून दिली. नितीन बोराटे केवळ पत्रकार नाहीत, तर एक धडाडीचे समाजसेवक आणि ओबीसी चळवळीतील अग्रणी नेते आहेत. ओबीसी संघर्ष योद्ध्यांच्या उपोषणात त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि पुण्यात तसेच मराठवाड्यातील आंतरवाली सराटी येथे उपस्थित राहून समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढा दिला. शासनाच्या भेदभावपूर्ण धोरणाविरोधात त्यांनी स्पष्ट आणि ठाम भूमिका घेतली. विविध लेखांद्वारे ओबीसी समाजाची बाजू प्रभावीपणे मांडली आणि त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवला. त्यांच्या निर्भीड पत्रकारितेची आणि सामाजिक कार्याची दखल घेत विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. हा सन्मान केवळ त्यांच्या वैयक्तिक योगदानाचा गौरव नसून ओबीसींच्या हक्कांसाठी त्यांनी केलेल्या अथक संघर्षाची पोचपावती आहे. पत्रकारिता आणि सामाजिक चळवळ यांचा योग्य समन्वय साधत नितीन बोराटे यांनी समाजहिताचा ध्यास घेतला आहे. त्यांच्या लेखणीतील धाडस, सत्यासाठी दिलेले लढे आणि सामाजिक बांधिलकी हा आजच्या पिढीला निश्चितच प्रेरणादायी आहे. ओबीसी हक्कांसाठी लढणाऱ्या प्रत्येकांसाठी नितीन बोराटे हे एक प्रेरणास्थान आहेत आणि त्यांचे कार्य भविष्यातील सामाजिक परिवर्तनासाठी नवा मार्ग दाखवणारा ठरेल. माळी समाज विकास संस्थाकडून पुणे येथे नितीन बोराटे यांना समाजभूषण म्हणून गौरविण्यात आले आहे.